नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. पर्यावरण रक्षणाची सकारात्मक बातमी कळवण तालुक्यातून. माझा कुंभ माझी जबाबदारी, माझा वृक्ष माझी जबाबदारी या संकल्पनेखाली हरित कुंभ अभियान राबविले जात आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गड व वाडी बुद्रुक येथे 5000 वृक्षाची लागवड करण्यात आली आहे. ही वृक्ष लागवड वनपरिक्षेत्र अधिकारी दीपावली गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली वन परिमंडळ अधिकारी शंकर हिरे, वनरक्षक अनिल गुंजाळ आणि ग्रामस्थांच्या सामूहिक श्रमदानातून यशस्वी करण्यात आली आहे. वाडी बुद्रुक गावात पार पडलेल्या या उपक्रमात गावाचे सरपंच, सदस्य व अनेक ग्रामस्थांनी सहभाग नोंदविला. यावेळी वन्यजीव संरक्षण आणि पर्यावरण जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमाला ज्ञानदेव पवार, अतुल पाटील, रवी बागुल, विजय बागुल, रवींद्र पगार, सुदाम पगार यांनी देखील सहभाग नोंदविला. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.